वालवटचा पोरगा एस पी महाविद्यालय भूमला सराव करतोय आणि महाराष्ट्र केसरी वजन गटात गेली पाच वर्ष या धाराशिव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय. अजहर जागीरदार सर उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत आहे. आणि हा रोहन पवार
ओ
मोहोळ तालुक्यातल्या अंकोलीचा पोरगा आहे, महाराष्ट्राचं एक वादळ आहे ते आणि एक वाघ आहे.
एक आग आहे आणि दुसरा वाघ आहे.
वाघ.
लिव लिव
कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय नळदुर्ग इथे शिक्षण घेतोय. याच विद्यालयाचा विद्यार्थी आहे.
ज्या संस्थेचे साहेब अध्यक्ष आहेत,
निळा कास्टूम धारण केलेला त्या संस्थेचे अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री चव्हाण साहेब, या संस्थेचा तो विद्यार्थी आहे.
एक तुफानी लढत. ही कुस्ती
एक आग आहे तर दुसरा वाघ आहे.
राजभाऊ, ही कुस्ती दीड लाख रुपयाला लागते पाहिजे.
हा बोला.
दीड लाख.
हो, दीड लाख रुपये लागतायत.
तयारी असेल तर सांगा, सव्वीस तारखेला कुस्ती घेऊ यांची.
हा, कुठे आहेत गुरुजी? कुठे आहेत वराडे गुरुजी? कुठे गेले आहेत का? बघा, नळदुर्गाच्या यात्रेत ही कुस्ती लागते.
आंदोलनाच घेऊन आता सतीचं मैदान आहे, कैलासवासी आलरे गुरुजींचं आणि खोबरे गुरुजींचं मैदान आहे.
आता अंदूरला आहे. हा, सटीचं मैदान. वा वा. हो हो
पवार सांभाळून एन्जॉय होऊ शकतंय. मोठी कुस्ती आहे. दोघांचे फिट वजन आहेत राजभाऊ, एकशे दहा एकशे पंधरा किलो.
हो हो हो. सोनटके सर, त्या उभ्या असलेल्या त्या अँगलला काहीतरी बांधायचं करावं.
थोडं एक काहीतरी म्हणजे ते सेंटरला आलंय, ते कधीतरी धोका होऊ शकतो, डोक्याला लागू शकतं.
हा, ते
आता ही कुस्ती बघा, ही कुस्ती झाल्यावर करायला लावा. महत्वाची कुस्ती आहे, तुमच्या कॉलेजचा पैलवान आहे. बघा राठोड सर गेलं पळाले तिकडं.
क्विक ऍक्शन घेत आहेत राठोड सर. खरं तर तुम्ही दोघे ही कुस्ती बघणं गरजेचं आहे. कधी बघायला मिळते ह्या माणसांना कुस्त्या? रोज काम व्याप, शाळा सांभाळत असताना खूप मोठी जबाबदारी असते. कधी आनंद मिळायचा आहे?
ओ टांग मारली होती. दोन्ही मल्ल अतिशय लढवई आहेत. खूप गरीब घराण्यातला रोहन आहे, तर धाराशिवचा पैलवान जो भूमचा आहे त्याचे पिताश्री सोबत आहेत तीन दिवस झालं, आणि रोहनचे वडील पण सोबत आहेत.
हो, ते स्वतः वालवडगावचे सरपंच आहेत. आणि पुन्हा पटाला लागण्याचा प्रयत्न, काही घडू शकतंय, पापण्या तेवढ्या मिटवू नका.
हप्ते
हो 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 हो.
आणि फारच
दोन अधिक दोन. तो डाव आहे, तो डाव होता. काय झालं चिरकाला? ए मावशे, बॉक्सर आहे ना, चिरकू नको. ते टेक्निक आहे ती, घाबरू नकोस. ते तुला वाटलं की आता आपला पैलवान खाली पडला चित होतो का काय?
शून्य आठ असा स्कोर आहे.
गुणफलक लाल कास्ट्यूम पॉईंट दोन पॉईंट चार पॉईंट आणि पाच पॉईंट.
एका डावाला धोबी नाव आहे. कदाचित धोती धुणं जसं आपटतो तसं पाठीवर प्रतिस्पर्ध्याला धरून उचलून आपटायचा, म्हणून धोबी डावाला नाव असं.
एक गुण. नऊ शून्य शून्य नऊ आणि कुस्ती संपली.
शून्य नऊ आणि टेक्निकल फॉल.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन पवार हा सरळ दहा गुण घेऊन विजयी झाला साहेब.
हो, एकतर्फी कुस्ती करून रोहन पवार विजयी झालेला आहे.
अतिशय सुंदर.
तर कैलासवासी देवराव तुकाराम चव्हाण यांचे स्मरणार्थ.